पाठ चौदा एकाग्रता. एकदा नरेंद्र सर्वधर्म परिषदेसाठी अमेरिकेला गेले होते. तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी भाषण केले होते व त्यांच्या भाषणाने सगळे लोक भारावून गेले होते. नरेंद्र यांचे वक्तृत्व खूप प्रभावी होते. त्यामुळे अमेरिकेतील लोकांनी त्यांना मुक्काम करण्याचा आग्रह धरला व त्यांनी लोकांच्या आग्रहाखातर काही दिवस थांबण्याचे ठरवले. या काळात त्यांनी बऱ्याच ठिकाणी भाषण केले व प्रत्येक वेळी आपल्या शब्दांनी लोकांची मने जिंकली. असेच एकदा नरेंद्र सायंकाळचे फिरायला म्हणून हॉटेल बाहेर फेरफटका मारायला निघाले. फिरत फिरत ते एका बागेजवळ गेले. त्या ठिकाणी काही मुले नेमबाजीचा खेळ खेळत होती. ती मुले झाडावरील काही आंबे नेम धरून खाली पाडण्याचा प्रयत्न करीत होती. त्यांचा निशाणा कोणत्याच आंब्याला लागत नव्हता. नरेंद्र हे एका बाजूला शांतपणे उभे राहून पाहत होते. त्यांना त्या मुलांचे कौतुक वाटत होते. बऱ्याच वेळानंतर ते त्या मुलांजवळ गेले व म्हणाले, ती गुलेल द्या मला, मी झाडावरील आंबे निशाणा लावून पाडून दाखवतो. त्या मुलांनी त्यांना गुलेल दिली. तेव्हा नरेंद्र यांनी निशाणा लावून झाडावरील पाच सहा आंबे खाली पाडले. मुले तर आनंदाने नाचू लागली. कुतूहलपूर्वक मुलांनी विचारले, तुम्ही हे कसे केले? त्यावर नरेंद्र यांना हसू आले व त्यांनी सांगितले, मुलांनो, कोणतीही गोष्ट आत्मसात करण्यासाठी एकाग्रता खूप आवश्यक असते. आंबे पाडताना मी माझे संपूर्ण लक्ष आंब्यांवर केंद्रित केले, नंतर निशाणा साधला. परिणामी आंबे खाली पडले. त्यांचे बोलणे जमलेली मुले लक्षपूर्वक ऐकत होती. बोलणे ऐकताना काही प्रश्नसुद्धा विचारत होती. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देखील मुलांना मिळत होते. विद्यार्थ्यांनो, हे नरेंद्र म्हणजेच स्वामी विवेकानंद होय. यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली कलकत्ता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्ता असे होते. त्याचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिवस म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंस यांना आपले गुरु मानले होते. अशा महान व्यक्तिमत्वाला माझा मानाचा सलाम.